ATAL Setu म्हणजेच Mumbai Trans Harbour Link याचं उद्घाटन 12 जानेवारी 2024 या रोजी झालेलं आहे आणि ते देखील आपल्या पंतप्रधान म्हणजेच नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. आणि हा आता सामान्य जनतेसाठी देखील चालू करण्यात आलेला आहे. पण जर तुम्ही या रस्त्याने रोज प्रवास करणार असाल तर तुमच्या खिशाची पूर्णपणे वाट लागणार आहे आणि तुमचं जे मंथली बजेट वगैरे जे असतं ना ते देखील कोलमडणार आहे. कारण की तुम्हाला जर ह्याचं वार्षिक जर तुम्हाला पास घ्यायचा असेल तर तुम्हाला हा रोड वापरण्यासाठी भरावा लागणार आहे 1.5 लाख रुपये. 1.5 लाख रुपये तुम्हाला कळतंय का? फक्त हे झालं कारसाठी 1.5 लाख रुपये. जर तुमचे कुठले का त्याला ट्रक्स वगैरे असतील, काही असतील मोठे हेवी व्हेकल्स असतील तर तुम्हाला वार्षिक खर्च जो आहे तो असणार आहे 7,90,000 रुपये. 7,90,000 रुपये जर तुमच्याकडे ट्रक वगैरे असतील तर त्याला एवढा मोठा खर्च हा लागणार आहे. तर माझं कुठंतरी असं म्हणणं आहे की जर तिथे रोज लाखो गाड्या प्रवास करणार असतील तर लाखो गाड्या रोज प्रवास करणार, लाखो गाड्यांकडून समजा सिंगल जर तुम्ही टोल म्हणला तर सिंगल टोल आहे 250. मी जर तुम्हाला सगळा चार्ट टाकेल तो चार्ट तुम्ही बघा, तुम्हाला चार्ट बघून सगळ्या गोष्टी समजतील की सिंगल यूजसाठी आहे 250 आणि रिटर्नसाठी आहे 400 आणि मंथली पास बघायला गेलं तर आहे 12,000 रुपये. आणि 12,000 रुपयांनी जर तुम्ही रोज असं वर्षभर करणार असाल तर तसे होणार आहे 1.5 लाख रुपये. तर 1.5 लाख रुपये हे अतिशय इमॅजिन करण्याच्या बाहेरची गोष्ट आहे. तर सरकारला माझं एवढं एकच आव्हान आहे की हा रोड हा सामान्य माणसांसाठी, प्रत्येक माणसासाठी बनवण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे जर तुम्ही हे जे जे टोल आहेत ते अजून जास्त प्रमाणामध्ये कमी केले ना तर ह्याच्यावरची तुमची जी ट्रॅफिक आहे ती देखील चांगली राहील, तुमचं इन्कम देखील होत राहील. 250 म्हणजे ही खूप जास्त झालं बरं का एक सिंगल ट्रिपसाठी. रोजचे 500 रुपये देणं म्हणजे महिन्याला आपले 15,000 रुपये भरणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे बरं का. आणि असे खूप सारे लोक आहेत ज्यांचा टाईम वाचणार आहे म्हणून ते नवी मुंबईपासून मुंबईपर्यंत या ब्रिजचा वापर करणार आहेत. पण त्यांचा वापर करण्यासाठी त्यांच्याकडे तेवढा इन्कम तर पाहिजे. जर तुम्हाला 2-3 लाख रुपये पगार असेल तर तुम्ही 15,000 रुपये शक्य नक्कीच भरू शकतात की महिन्याचे, की मला 2-3 लाख रुपये इन्कम आहे तर मी भरतो बाबा, जाऊ दे काय 10-15 हजार, माझा टाईम पण वाचतो, सगळं वाचतं. ज्याचा पगारच समजा 50,000 रुपये आहे, 40,000 रुपये आहे, तो 15,000 रुपये या ब्रिजसाठी भरू शकत नाही. तुम्हाला कळतंय का? पण त्याला रोज तो रूट यूज करावा लागेल because of की त्याला खूप टाईम वाचेल आणि तो लवकरात लवकर जाऊन येऊन करू शकतो. तर माझं सरकारला कुठं ना कुठंतरी आव्हान आहे की त्यांनी जरा विचार करावा, थोडं बसावं टेबलवर आणि हे जे जे टोल टॅक्स आहेत हे कुठं ना कुठं थोडे कमी करावेत. कारण की हा ब्रिज हा अतिशय उत्तम आहे, त्याच्याबद्दल काही दोष नाही आहे. अतिशय खतरनाक आहे, ह्याच्यामध्ये देखील दोष नाही आहे. फक्त एकच गोष्ट अशी आहे की सगळेजण सामान्य माणूस देखील या रूटवरून रोज प्रवास करू शकतो, या दृष्टिकोनातून ह्याचं काम व्हावं असं मला वाटतंय. हे जे टोल व्हावेत असं मला वाटतंय. तर कुठं ना कुठंतरी सरकारने थोडंसं उतरतं पाऊल घ्यावं, कारण की ह्याचं अंतर फक्त 22 किलोमीटर आहे. तसं बघायला गेलं तर फक्त 22 किलोमीटर आहे, पण जर समुद्रावर बघायला गेलं तर खूप जास्त प्रमाणामध्ये आहे.
इंडियामधील सगळ्यात मोठा सागरावरील ब्रिज. तर तेच मी म्हणताय तुम्हाला की कुठं ना कुठंतरी हे जे टोल टॅक्स कमी झाले पाहिजेत, कारण की 22 किलोमीटरसाठी 250 रुपये सिंगल टोल आणि डबल टोल 450 रुपये, 400 रुपये. तर कुठं ना कुठंतरी हे अतिशय जास्त आहे. तर कृपया करून तुम्ही विचार करावा सरकारने आणि लवकरात लवकर ह्याच्यावर काही ना काहीतरी मार्ग काढावा.